नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सात जानेवारी. मी काल दिलेल्या अंदाजात दिनांक आठ ते बारा जानेवारी या काळादरम्यान राज्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहून काल दिलेल्या जिल्ह्यात एखादे दुसरे ठिकाणी जर स्थानिक वातावरण तयार झाले तर पावसाची शक्यता राहील असे सांगितले होते. पण सदर अजून या अंदाजात काही दिवस व काही जिल्ह्यांची वाढ होणार असून आता नवीन सुधारित अंदाज पुढीलप्रमाणे. दिनांक आठ ते चौदा जानेवारी या दरम्यान राज्यात हवामान भाग बदलत ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, अहिल्यानगर, पुणे व कोकणात तसेच बीड, संभाजीनगर, विदर्भ, नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे भाग बदलत राहण्याची शक्यता असून वरील दिलेल्या जिल्ह्यापैकी त्या जिल्ह्याच्या एखादे दुसरे ठिकाणी जर स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या चालू हवामानानुसार कोकणात बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्याच्या तुरळक काही ठिकाणी दिनांक दहा ते चौदा जानेवारी या काळादरम्यान हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. अजून हवामानात पुढे बदल होऊन अजून काही जिल्ह्याची वाढ होण्याची शक्यता राहील. जसजसा बदल होईल तसतसे जिल्हे आपणाला सांगण्यात येतील. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनी कांदा, तूर वगैरे आणखीन काही पिके काढली असल्यास ते झाकण्याची व्यवस्था करावी. तसेच बार्शी तालुक्यात एखादे दुसरे ठिकाणी या काळात तुरळक ते हलक्या पावसाची शक्यता राहील. तसेच काल मला मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्याच्या सटाणा तालुक्यात काही ठिकाणी मध्यम ते थोडा वेळ मुसळधार पाऊस झाल्याचे समजले आहे. तसेच राज्यात अधूनमधून वारे वाहण्याची शक्यता राहील. तसेच आज नाशिक जिल्ह्याचा उत्तर भाग, नंदुरबार तसेच धुळे जिल्ह्याचा उत्तर भाग, अमरावती जिल्ह्याचा अति उत्तर पूर्व भाग तसेच नागपूर जिल्ह्याचा उत्तर भाग येथे हवामान ढगाळ राहण्याची शक्यता असून अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या थोड्या भागापुरता थोडा वेळ पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सध्या उत्तर भारतात थंडीची लाट असून उद्या दिनांक आठ जानेवारी रोजी उत्तर प्रदेशच्या उत्तर भाग येथे थंडीची तीव्र लाट राहील. तसेच दिनांक नऊ व दहा जानेवारी रोजी बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओरिसा येथे थंडीची तीव्र लाट राहील. तसेच आपल्या राज्यात दिनांक अकरापासून विदर्भ, खानदेश, मराठवाडा हे विभाग सोडून राज्याच्या इतर भागात थंडीचे प्रमाण कमी राहील. तसेच सध्या श्रीलंका देशाजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र असून ते पश्चिम दिशेस सरकत अरबी समुद्राकडे जाण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे दिनांक नऊ जानेवारी ते तेरा जानेवारी या दरम्यान तामिळनाडू राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ या राज्यात काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच श्रीलंका देशात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून सदर या देशात पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.